नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी लांबोटीच्या ब्रिजवरती आपण आहात मित्रांनो. आज या लांबोटीच्या ब्रिजवरती काही पूरग्रस्तांना मदत देखील शिंदे गटाकडून करण्यात येणार आहे. काही दिवसापूर्वी ह्याच लांबोटीच्या नदीकाठेच्या गावाला पूर आला होता मित्रांनो. त्याच संदर्भात आज या ठिकाणी शिंदे गटाचे काही पदाधिकारी आणि शहराध्यक्ष, तालुकाध्यक्ष आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी पूरग्रस्तांची विचारपूस आणि आपल्याकडून काय काय वाटण्यात येणार आहे ते देखील सुद्धा आपण पाहणार आहात. मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्तांना शिवसेने शिंदे गटाची मदत. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्तांना मदत, एक हात मदतीचा देऊन पूरग्रस्तांना मोहोळ तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाकडून सीना नदीकाठीच्या शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून किट वाटप करण्यात आले व त्याचप्रमाणे सहसंपर्क प्रमुख दादासाहेब पवार यांच्या हस्ते या किटचं वाटप करण्यात आले. शिवसेने शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माझं नाव गणेश तुरे, मी पूरग्रस्त. आता एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून पूरग्रस्तांना ही मदत आम्हाला मिळालेली आहे. ती आणली आपले मोहोळचे दादासाहेब पवार यांच्यातर्फे आम्हाला ही मिळालेलं आहे.
तुमची
अजून काय आश्वासन केलं तुम्हाला?
आश्वासन म्हणजे कसं झालंय, आमची शेतं पूर्ण खरडून गेले की जेणेकरून पंचनामा होऊन आम्हाला काहीतरी सर मदत मिळावी एवढं आमची मागणी आहे.
तुमच्या घराचे काय नुकसान झाले का?
हा, पूर्ण पूर्ण नुकसान झाले.
त्यासाठी पंचनामा वगैरे झाले का?
हा, पंचनामे करायला लागलेत, चालू आहेत, आज पण आलते, पंचनामे चालू आहेत. हा, फक्त एवढं आहे की आमची जी जमीन खरडून गेली आहे त्यासाठी आम्हाला जी मदत मिळावी तेवढी मिळायला पाहिजे. बस.
काय सांगचाल दादासाहेब, आज आपण या ठिकाणी पूरग्रस्तांना मदतीसाठी एक हात मदतीचा म्हणून शिवसेना शिंदे गटाकडून त्यांना किट वाटप करण्यात आलंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
खरं तर हा जो ओला दुष्काळ पडला आणि या नदीचं ना भूतो न भविष्य असं या नदीकाठच्या लोकांचं नुकसान झालं. परंतु या महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेहमीच गोरगरीब जनतेसाठी मदतीचा हात पुढे केलेला आहे. परंतु हा मदतीचा हात पुढे करत असताना ही जी मदत दिली ही खरं तर त्यांच्या बोलण्यातनं म्हणणे त्यांचं फुल नाही फुलाची पाकळी ह्या पद्धतीनं मदत केलेलं आहे. आपण जर बघितलं असेल, आमच्या नेत्यांनी 5,000चं आश्वासन तात्पुरतं सुरुवातीला दिलं होतं, परंतु आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा करून आपण माझी मुलाखत घेतली होती मागं पुराच्या दिवशीच, त्या दिवशीच आपल्याला सांगितलं होतं, कारण आम्ही या गोष्टीचा 5,000ची मदत ही पूर्णपणे कमी असल्यामुळं आता आपण जर बघितलं नदीकाठच्या जमिनी वाहून गेलेल्या काही लोकांचे घरं, पत्र्याचे शेड, मोटरी या सर्व मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान खरं तर या मदतीनं काही देण्यासारखं नाही, परंतु जे आम्हाला सहकार्य करता येईल ते आपले शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि आता हे जे नदीकाठची जेवढी घरं आहेत या घरांना तात्काळ पंचनामे करून एक 10,000ची मदत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर सोडण्याचे प्रयत्न म्हणजे चालू झालेले काही लोकांना मिळाले आणि आता तलाठी पंचनामा करत आहेत. शेतकऱ्यांची मागणी 50,000ची मागणी आहे, परंतु 50 सुद्धा ही कमीच पडते हेक्टरी. पण आता सगळ्या मागण्या मान्य करता येणार नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढे शिंदे साहेब शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
आज या ठिकाणी आपण किटद्वारे काय काय वाटण्यात आलंय?
आता ह्या किटमध्ये सर्व कपडे आहेत, परत साखर असेल, धान्य सगळं, साबण आहे, तेल आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या जीवनावश्यक आहेत रोजच्या, त्या यात दिलेल्या आहेत.
आज आपण सत्तेत आहेत, सत्तेत असताना आपण पुढील मागणी काय करणार शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी?
आता शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितले की सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या नदीकाठच्या जमिनी आहेत त्या पूर्ण चाटून खचून गेलेल्या आहेत. त्या खचून गेलेल्या जमिनीसाठी तलाठी काय वर शेतात जाते, पाणी बघते, पीक झाले ते खराब झाले तेवढंच पंचनामा करतात. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खचून गेल्या, त्या मोटरी वाहून गेले त्या, या लोकांना वेगळी मदत काय करता येईल याचा पाठपुरावा करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आणि ज्या 2 हेक्टरची आहे, ज्या 2 हेक्टरची सरकारने केले ती थोडी वाढवू करा.
कुठंतरी शेतकरी म्हणतात की 50,000 आम्हाला पुरत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, शेतकऱ्यांना खरोखर 50,000 आता मी स्वतः बघतोय, माझे स्वतः नदीच्या काठी जमीन आहे, माझं स्वतःचं नुकसान आता लाखो रुपयाचं झालं, परंतु शेतकऱ्यांचं सर्वांचं नुकसान आहे, पण शेतकऱ्याचा प्रत्येक बांधावर जाऊन प्रत्येकाला त्यांना पाहिजे तेवढी मदत करता येणार नाही, कारण पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यापासून धाराशिवपासून ते पाक ह्याच्यापर्यंत कर्नाटकपर्यंत नदीच्या काठची सगळीच शेतं वाहून गेलेली आहेत. तरी पण आम्ही प्रयत्न करतोय जास्तीत जास्त मदत देण्याचा.